नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकतात आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता की गव्हावरती लिहोसिनची बीज प्रक्रिया. आपण एक ट्रायल बेस दिलता 1 किलो गव्हावर. तर आपण प्रत्यक्षात आता आपल्या शेतकरी मित्रांची पेरणी चालू करायची, तर आपण प्रत्यक्षात ती ट्रायल देणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की आपल्यावर गव्हावरती म्हणजे 40 किलो एकरी बियाणं लागतं. आपल्याला 42 लावू त्याची काही अडचण नाही. आपल्याला 100 मिली हे लिहोसिन घ्यायचंय आणि अशा बाटलीमध्ये एक 200-300 300 ml पाणी घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता ही बीज प्रक्रिया मित्रांनो अत्यंत महत्वाची. येणाऱ्या काळात आपल्याला जी फुटवा कमी मिळतो त्या सगळ्या गोष्टीचं निवारण आपल्याला ह्या बीज प्रक्रियेने होणार आहे. आणि मित्रांनो, 100 ml लिहोसिनची किंमत फक्त मार्केटमध्ये 150 रुपये. 150 रुपये खर्च म्हणजे आपल्यासाठी काहीच नाही, पण गव्हाचे फुटवे, गव्हाचा कलर, हिरवगारपणा आणि 30 दिवसातच गव्हाला 25, 30-30 फुटवे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि याचा फायदा आपल्याला असा होणार येणाऱ्या काळात की जे एक्स्ट्रा आपण औषधं मारतो त्याच्यामध्ये खूप फुटीच्या औषधाची गरज पडणार नाही. वेळ प्रसंगी आपण ते मावा पडला त्यावेळेस आपण ते औषध मारू बी शकतो. अशा प्रकारे 100 ml 300 ml 300-400 ml पाणी घ्यायचं आणि 100 ml लिहोसिन ओतायचं. हे बघू शकता, अशा प्रकारचे आपले बॉटल घ्यायची, त्याला असं स्प्रेच करायचे. बघू शकता, तुम्हाला लाईव्ह मी दाखवतोय. आणि प्रत्येक शेतकरी बांधवांनी ही बीज प्रक्रिया करावं की आपल्याला निश्चितच 4-5 क्विंटलचा फायदा होणार आहे. आणि अतिरिक्त जी वाढ होती गव्हाची ती 4-6 इंच अर्धा फुटाने कमी मिळणार आहे. म्हणजे नंतर अवकाळी किंवा शेवटचं पाणी दिल्यानंतर जे गहू पडतो तेव्हा आपला पडणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, आता ही एकराची बॅग आहे, 40 किलो आपण बियाणं सोडलेलं आहे. आणि अशा पद्धतीने स्प्रे आपल्याला द्यायचा आहे याचा फक्त. हा बघ मित्रांनो, याला कुठल्याही प्रकारचे म्हणजे असं काही नाही करायचं आपल्याला. फक्त पेरणीच्या आधी 10 मिनिटं आपल्याला 15-20 मिनिटं करायचंय किंवा उद्या गहू पेरायचं आहे, आदल्या दिवशी जरी आपण करून ठेवलं तरी प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही बॉटल मार्फत 300 ml पाणी 100, 300 ml पाणी 100 ml लिहोसिन हे सारखं एक जीव आपल्याला करायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे मित्रांनो ही. आणि याचे आपल्याला फायदे येणाऱ्या काळातच मिळणार आहे. आणि आपला गव्हाच्या मुळांची संख्या ही फार म्हणजे खोलवर जाणार आहे. म्हणजे जे आपल्या गव्हाची मुळे लिहोसिनची बीज प्रक्रियेने आपल्याला फायदा सगळ्यात जास्त काय मिळणार आहे की गव्हांची मुळे हे असंख्य वाढणार आहे आणि ते जास्त 3-3 4-4 इंचापर्यंत जमिनीत खोल जाणार आहे. म्हणजे जे आपलं मटेरियल असतं त्या मटेरियलमध्येच असं बियाणं आपलं मुळांची संख्या तिथे जाणार आहे. म्हणजे मटेरियलचा अपटेक बी चांगल्या प्रकारे होणार आहे आणि जमिनीला गव्हाचं बेटर हे जमिनीला पॅक पकडून राहणार आहे. त्यामुळे शेवटचं पाणी दिल्यानंतर आपला गहू हा कलडणे किंवा पडणे हा प्रकार कमी होणार आहे आणि वांब्यांची संख्या ही आपल्याला 6-6 इंचापर्यंत.